Ganpati विसर्जनात अकलूज येथे लाठीचार्ज. वडार समाजाच्या काही पुरुषांना व महिलांना केले टार्गेट. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.
वडार समाजासाठी आपण सगळ्यांनी धावून आलात त्याबद्दल आपलं शतब्द मी ऋणी राहील. काल झालेल्या गणेश उत्सवाच्या विसर्जना दिवशी विसर्जनाला ज्या मिरवणुकीमध्ये वडार समाजाची परंपरा ते वीस पंचवीस वर्षापासून जी परंपरा आहे त्या गल्लीपासून ते विसर्जनापर्यंत ढोल ताशा या अशा बँजोच्या गजरात गणेशरायांचं विसर्जन करण्यासाठी ज्यावेळेस आमच्या वडार समाजाचे बांधव आणि आमचे माय भगिनी ज्यावेळेस विसर्जनाला जात असताना एक पोलीस अधिकारी विसर्जनाला सुरुवात करण्याच्या अगोदर एक पोलीस अधिकारी ज्याचं नाव शिंदे आहे, संदीप शिंदे, मनोज शिंदे सॉरी, तो माणूस प्रत्येक वेळेस या मंडळापाशी येऊन प्रत्येक वेळेस आमच्या वडार समाजाच्या माय भगिनींना, आमच्या वडार समाजाच्या ब-, बंधूंना प्रत्येक वेळेस धमकवण्याचा, काय चाललंय, कुठं चाललंय, हा डीजे कोणी लावला, हा मनोज शिंदे या पोलीस अधिकाऱ्याला माझी स्पष्टपणे माझी चेतावणी आहे की तुम्ही ज्याच्या तुम्हाला तुमच्या पाठीमागचा जो बोलता धनी आहे त्याचं तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तुम्ही त्याची तक्रार करावी. ज्या बोलता धनीच्या जीवावर तुम्ही येऊन आमच्या वडार समाजावर जे अन्यायाचं कृत्य तुम्ही केलंय, प्रथमतः या वडार समाजाकडून आपण या पोलीस खात्याचा आम्ही निषेध करतोय.
तक्रार द्यायचा.
ज्या ज्या पोलिसांनी आमच्या महिलांवर हात टाकले, माझा या गृहमंत्र्याला सवाल आहे, पोलीस प्रशासन हा पब्लिक सर्वंट असताना माझ्या माय भगिनीवर हात टाकलाच कसा? माझ्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे, माझा उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या आमच्या समाजावर माय भगिनीवर आडवत तिडवत तुम्ही लाठीचार्ज केलात, या संबंधित अधिकाऱ्यांना तात्कालीन तुम्ही निलंबित करून त्यांच्यावर खटले गुन्हे दाखल करावे. वडार समाजाच्या माय माऊली म्हणजे तुमच्या बापाची प्रॉपर्टी समजून तुम्ही काट्या टाकलेत काय? काय अधिकार आहे तुम्ही एक महिलांवर तुम्ही अशा प्रकारचा अत्याचार करताय? सन्माननीय चौगले साहेबांच्या माध्यमातून मी वडार महाराष्ट्राच्या या माध्यमातून मी एस पी साहेबांना विनंती करतोय, मी गृहमंत्र्यांना विनंती करतोय, इथल्या प्रांत अधिकाऱ्यांना विनंती करतोय, इथल्या डी वाय एस पी ला विनंती करतोय, तात्कालीन या संदीप शिंदे व लोमटे या सर्व अधिकाऱ्यांना निलंबित करून, मनोज शिंदे यांना निलंबित करून यांच्यावर खटले दाखल करावे ही विनंती करतोय. अन्यथा आपण या चार दिवसामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना निलंबित करून यांना जर आपण खटले दाखल करून यांना निलंबित नाही जर केलात तर मी वडार महाराष्ट्राच्या सकल वडार समाजाच्या वतीनं माननीय एस पी अधीक्षक solapur यांच्या कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा निघेल, याची आपण दक्षता घ्यावी ही आमची चेतावणी आहे. आणि गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला आणि डी वाय एस पी आणि अधीक्षक साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती. वडार समाज हा खणीमध्ये दगड फोडणारी अवलाद आहे. आमच्या जातीला माहिती आहे खणीतला दगड कसा फोडायचा. आम्ही खणीतल्या दगडाला पाजर फोडू शकतो तर आम्ही तुमचे सुद्धा डोके फोडू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्यावं. आमच्या महिला भगिनीवर ज्या झालेला लाठीचार्ज, आमच्या बांधवावर झालेला लाठीचार्ज हा आमच्यावर अन्याय का, हा सवाल आमचा गृहमंत्र्याला आहे, इथल्या अधीक्षकाला आहे, इथल्या डी वाय एस पीला आहे, प्रांत कार्यालयाला आहे. आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी. या या सर्व अधिकाऱ्यांना तात्कालीन निलंबित करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि तमाम आमच्या या अकलूज शहरातील सर्व महिला भगिनी आणि बांधवांची जाहीर माफी मागावी, अन्यथा एस पी कार्यालयावर मोर्चा नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, याची तुम्ही आपण दक्षता घ्यावी. जय हिंद, जय बजरंग, जय महाराष्ट्र.
जाणून.
ना हा पोलीस कर्मचारी पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केलेला आहे,
पाटील साहेबांनी सांगितलं होतं
त्याबद्दल आमची विनंती आहे. तर ही एस पी साहेबांपर्यंत, डी वाय एस पी साहेबांनी त्यांच्यावर कारवाई करून आपण निलंबित कराल अशी आमचा समाज आपली
आज अचानक हो आज अचानक साहेबांनी
अपेक्षा करतो.
शंभर टक्के आणि स कालच सगळ्यांना नोटीस बी काढल्यात, कुणी कुणी हजर राहायचं, कुणी कुणी नाही.
अपेक्षा व्यक्त करतो.
असं हा काय वैयक्तिक कार्यक्रम नव्हता.
दोन मिनिट दोन मिनिट दोन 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 मिनिट माझं पूर्ण ऐकून घ्या, दोन मिनिट माझं ऐकून घ्या.
हा.
जे कृत्य जे व्हायला नको होतं ते झालंय, परत त्या गोष्टी होऊ नये त्यासाठी या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई तातडीने व्हायला पाहिजे. अन्यथा नाही तर डी वाय एस पीच्या ऑफिसला येणार आहे ना अकलूजच्या पोलीस स्टेशनला, डायरेक्ट एस पी ऑफिसवर वडार समाजाचा हा महामोर्चा असेल जर त्यांच्यावर तात्कालीन चोवीस तासाच्या आत त्यांच्यावर कारवाई केली नाही. हे आमच्या समाजाकडून कळकळीची विनंती.